हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि आज जरा काहीतरी वेगळा व्लॉग बनवते. सॉरी, हे कोण करतं आहे किंवा काय करतं आहे हे मी नाही सांगू शकत, पण काय करतं आहे हे नक्की सांगू शकते. तर इथं आम्ही चाललो होतो आमचं काय म्हणतात त्याला, ब्रेड हे करायचं, काय म्हणतात, ब्रेड पिझ्झा काहीतरी असं म्हणतात ना. तर मी ॲक्च्युली हे कधीच म्हणजे खाल्लं पण नाही. हां, खाल्लं होतं ह्याच्या अगोदर, पण घरी असं बनवून वगैरे खाल्लं नाही. तर आमच्या त्या एक ताई आहेत जवळच्या, तर त्या म्हणल्या की मी ठीक आहे, मी बनवते, सगळं सामान पण मी आणते आणि मीच बनवते. तर मम्मीच्या इथं चाललेलं होतं ते बनवायचं. ते काय तिखट सॉस, परत चीज, बटर हे सगळं मिळून जसं पिझ्झा वगैरे बनवतो ना आपण, सेम तशाच टाईपमध्ये बनवलं आणि खूप सँडविच मस्त लागलं हे ब्रेड सँडविच. आणि खूप छान, मला तर म्हणजे मी पहिल्यांदा खाल्लं होतं, म्हणजे घरात असं बनवलेलं पहिल्यांदा. मी अशा गोष्टीमध्ये एकदम हे इन्वॉल्व होत नाही शक्यतो आणि मी करत पण नाही, मला आवडत पण नाही. पण ह्यावेळेस खाल्लं घरी करून तर खूप छान वाटलं. आणि आता अन्वी पण शाळेत वगैरे जायला लागली ना, तर तिला पण असं बनवून देता येईल. म्हटलं व्हिडिओ पण शूट करावा याचा. तर हे टाकायला लागली आहे, चीज वगैरे सगळं टाकायला लागलेत. आणि त्याच्यामध्ये बटाटा वगैरे पण टाकतात म्हणतात, पण आम्ही नाही टाकलं, कारण तेवढा वेळ नव्हता. म्हणजे जसं पटपट करता येईल तसं करा म्हटलं त्यांना. आणि त्या कसं कामं वगैरे करतात ना घरचे, मग त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्वयंपाकाचे कामं करतात ते, तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे असं हे बनवता येतात, डिश वगैरे बनवता येतात. त्यांनी खूप डिश खाऊ पण घातलं तर आम्हाला मस्त असं. जेव्हा ह्याच्या पुढं जेव्हा ते बनवतील मी तुम्हाला नक्की व्हिडिओ टाकीन तसा. तर इथं ते आपल्या हर्ब्स वगैरे नाही का टाकतात आपल्या पिझ्झामध्ये, तसं हे पिझ्झामध्ये वगैरे टाकताना तसंच ह्याच्यामध्ये पण टाकलं गेलं. तर म्हणजे बरं आहे ना, जर शाळेत वगैरे आणू सकाळच्या शाळा असले तर असा एकदम झटपट असा नाश्ता एकदम बरोबर बरं पडतं. त्याच्यामुळे म्हणलं मी व्हिडिओ पण बनवते आणि जर अनुला शाळेत वगैरे जायचं असेल तर असं पण बनवून देता येईल. पण खरंच ह्याचं सामान आहे ना खूप लागतं. सामान त्यांनीच आणलं होतं, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम आला नाही. सामान सगळं त्यांनी आणलं होतं, आम्ही काहीच आमच्याकडं नव्हतं. तर अशा प्रकारे बनवलेलं आहे आणि खूप खायला पण मस्त लागलं. आणि ते भाजतात तर आमच्याकडं ग्रिल करतात ते नव्हतं, त्याच्यामुळं तव्यावरच त्यांनी हे करून दिलं आम्हाला. तर असं काहीतरी आहे. आणि व्लॉग माझे येत नाही आहे कारण मनच करत नाही, तुम्हाला तर सांगितलं. पण नवीन वर्षापासून आहे ना डेली व्लॉग चालू करेन मी आणि एक नवीन चॅनल पण ओपन करणार आहे. आणि घरी एवढं टेन्शन आहे, डोक्याला ताप करून ठेवला आहे. काही काही माणसं अशा असतात ना, बिनमोकार काही ना काही उपटून काढतात आणि बोलतात, जसं काय सगळं देऊन ह्यांनीच आमचं घर चालवतात आणि काय करतात, म्हणजे शिकवायची कामं करतात. त्याच्यामुळे ना अशा गोष्टी मला आहे ना डोक्याला संताप चढतो. आणि मी तर या गोष्टीवरनं लई म्हणजे लई भांडले, खरं भांडले माझ्या नवऱ्याला. कारण उपयोगच नाही ना. जर तुला एवढं लोक आम्ही केलं तर त्या माणसाबद्दल तू एक शब्दसुद्धा नाही बोलला. माझ्याबद्दल तर सोडा, पण माझ्या आईबद्दल एवढं मी आधी पण ऐकून घेतलं, ऐकून नाही घेतलं, मी चांगलं धोपटून आले. पण अजून पण तुमचे तोंड बंद होत नसतील तर त्या माणसांना काय म्हणायचं आणि काय नाही म्हणायचं. त्याच्यामुळं मी काय केलं, मी घरच्यांना सगळ्यांना ऐकवली ती गोष्ट. तर माझ्या घरचे म्हणजे माझ्या घरचे माझ्या आजी आईलाच मी दरवेळेस हे करायचे, टॉन्ट वगैरे मारायचे की असं आहे तरी तू शांत बसती, असं आहे तरी तू शांत बसती. पण यावेळेस मी काय केलं, सगळ्यांना ऐकवलं, माझ्या आत्याला, माझ्या मामाला, माझ्या आत्या लोकांना, सगळ्यांना आणि माझ्या आजीला वगैरे. तर फक्त ते लोक एवढे म्हणले की शांत बस, वेळ आल्यावर आपण सगळं बघून घेऊ, उगाच तू तोंड नको चालू, तोंड चालू म्हणजे चालू नको म्हणजे हे नाही, पण तू बोलू नकोस आता. कारण आपण पकडलं ना तर ते कसं त्या माणसाला बरोबर हे जेव्हा हे उठल ना मग तेव्हा माणसाला बरोबर कचाट्यात घ्यायचं, तसं घ्यायचं नाही. म्हणून मी म्हणलं गपचूप बसायचं यावेळेस, म्हणून गपचूप बसले मी, नाहीतर मी फोन करून बोलणारच होते. पण कसं आहे, चार लोकात झालेलं वेगळं असतं आणि एकट्यात केलेला हे वेगळं असतं, म्हणून मी शांत बसले. ठीक आहे, बोलू देत. आणि कसं आहे, आपल्याकडं पण जर आपण काही केलेलंच नाही आहे तर आपण घाबरायचं कारण नाही आहे. आणि बोलू देत समोरचं काय बोलतं आहे. पण जो माझ्या हद्दीमध्ये जो माणूस मी ज्या माणसाला हक्काने बोलू शकते त्या माणसाला तर मी बोललंच. आणि ज्यांनी ऐकलं त्यांनी पण सांगितलं की ह्याला आधी कळायला पाहिजे नव्हतं, ह्यांनी एवढं नव्हतं बोलायला पाहिजे आणि हाच बोलून बसलाय तर मग दुसऱ्यांना काय बोलायचं. आणि दुसऱ्यांना काय बोलायचा हा प्रश्न नाही आहे, पण समोरच्या माणसांनी पण आहे ना दुसरी बाजू तोंडाला आलं ते बडबडायचं, किती लागतं किती नाही लागत, कसं लागतं, ज्याच्या त्याच्या संसाराचं ज्याचा त्याला माहिती असतं. आणि त्याच्यामुळं कुणाची बडबड ऐकून घ्यायला आम्ही बसलेलो नाही, बरोबर आहे का नाही? आणि एवढंच संसाराची माहिती असली असती ह्या लोकांना तर आता कशाला उगाच आता बोलायचं नाही, बोलायला नाही पाहिजे ना गोष्टी, पण ठीक आहे ना, कळायला पाहिजे समोरच्या व्यक्तीलाच ते काय आणि काय नाही ते. फक्त बोलावं नाही, बडबड करावं नाही, माहिती नाही ना मग बडबड करावं नाही. आणि कसं आहे, हे करून ठेवलं आहे नवऱ्याने, आणि नवऱ्याने करून ठेवलं आहे तर आम्ही का भोगावं? आम्ही दरवेळेसच काय, दरवेळेस मग आता बसली आहे का माझी आई तुला द्यायला? म्हणजे तुझे लांब ठेव आणि माझी आई तुला देते का? मग ह्या गोष्टी. आणि ती खूप मदत करते, करते माझी आई, तोंडावर म्हणते मी खूप मदत करते माझी आई, कधीच कुठल्या गोष्टीला माझ्या लेकीच्या सगळ्या कपड्याला त्यापर्यंत तिनं बघते. आणि घरचं तर म्हणजे सगळंच बघायला माझी आई तर नसते ना. आणि कसं म्हणतात काही लोकं, एवढं करायला पाहिजे तेवढं करायला पाहिजे. तुम्ही केलं ना मग तेव्हा मला बोलायचं आणि तेवढा हक्काने बोलायचं, मग तेव्हा चार चपला पण ऐकून खाऊन घेते मी, तेव्हा बोलायचं, असं नाही बोलायचं.
मग त्याच्यामुळं डोकं सटकतं. मग माझ्या घरचे सगळे म्हणले शांत बस, आपण एकदाच बघूयात, आता नको काय बोलू, म्हणून मी गपचूप बसले. पण कसं आहे गाईज, नाही ऐकू घेऊन ऐकू मला नाही सहन होत. मी तोंडावर बोलते, काही पण असू दे गोष्टी, जर माझ्या कानावर तसं पडलं तर मी तोंडावर बोलत असते, मी गपचूप बसत नाही आणि मला येत पण नाही गपचूप बसता. जर माझी चुकी नाही आहे, आम्हाला माहिती आहे आमचं काय चाललं आहे, आमचं काय नाही चाललं आहे, मग समोरचा व्यक्ती इतक्या ह्याच्याने बोलू शकतो म्हणजे मला अवघड वाटतं आहे. पण ते आता ठीक आहे, प्रूफ आहे माझ्याकडं, सगळ्यांना दाखवलं पण, त्याच्यामुळं म्हणजे शांत ठीक आहे, बघू आता शांत बसून बघू काय होतं आणि काय नाही ते. तर तेवढंच म्हणेन मी. नवरा पण म्हणला शांत घे, ठीक आहे म्हणला शांत बसते, पण ह्याच्या पुढं नंतर नाही शांत बसणार, म्हणून गपचूप बसले, काही नाही बोलले. आणि बघू विषय निघाल्यावर सगळं आहेच आपल्याकडं, मग दाखवता येईल त्या गोष्टी, आहे का नाही. सगळं आहे, A to Z आहे, जे बोललं जे नाही बोललं, काय झालं काय नाही झालं ते सगळं आहे. त्याच्यामुळं शांत बसायचं, काही नाही बोलायचं. उगाच कसं आहे, मोठ्या माणसांना पण थोडं वडाय पाहिजे ना ह्याच्यामध्ये, कारण आपण एकटं करून काही उपयोग नाही. आधी जे झालं ना ते मी एकटी करून आले, कारण माझ्या आईवर माझ्यावर लई लई म्हणजे माझ्या नवऱ्याला शिकवून शिकवून माझ्यावर लई हे करून घेतलं त्यांनी. पण आता नाही करू देणार मी, कारण माझ्या डोक्यात आता पूर्ण हेच झालं आहे, मला सहनच होत नाही या गोष्टी. ऑलरेडी आत्ता आत्ता थोडं बरं वाटतं आहे, ऑलरेडी औषधं गोळ्या चालू आहेत माझ्या, 2 महिन्याच्या औषधं गोळ्या दिल्या डॉक्टरने, खरं सांगते. त्याच्यामुळे ना मला आता कुणाचाही स्ट्रेस सहन होत नाही आणि माझ्या नवऱ्याला पण माहिती आहे ही गोष्ट, त्याच्यामुळं तोही मला जास्त हे करत नाही आहे. पण त्यावेळेस जे झालं ना ते खूप वाईट झालं. सगळ्यांना फोन करून बोलणार होते, पण घरच्यांना आधी सांगितलं अशा अशा आहेत हे, मी आधी कुणाला इन्व्हॉल्व केलं नव्हतं, पण आता घरच्यांना सांगितलं मी, तर ठीक आहे म्हणले, शांत बस म्हणले. तर चला आमचं झालेलं आहे, भेटू.